200 रुपये का या मालाचे? या मालाचे 200 आणि याचे?
150 रुपये.
अरे बा, अवघड झालं मग आज. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 december 2024, वार गुरुवार, दुपारचे वाजले 4:30 4:45 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता दररोजच्या एवढीच आवक आहे मित्रांनो. आता सध्याला बघू मंडी काय निघाली आजची. 20 किलोसाठीचा बाजारभाव असतो मित्रांनो. मंडीमध्ये जाऊन बघू 20 किलोसाठी कोणत्या मालाला काय भाव मागताय. गोल्टी माल, मीडियम माल, मोठा माल सगळं बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आजची बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव.
हो.
बोराळ्याचं प्लॉट आवरत आले का?
हा, पडले कमी आता.
व्हरायटी कोणती होती?
21 74.
2174. ठीक. कस काय ॲव्हरेज निघाले यावर्षी?
भारी निघाला.
बऱ्यापैकी निघालं. ठीक. क्राफ्टिंग होती साधी?
काय व्हिडिओ बनवायची काय?
हा व्हिडिओ.
हा का?
हा चॅनल आहे आपलं यूट्यूबला.
हा का? अच्छा.
कुठला माल दादा?
काजाव माळून घे.
काय भाव मागितला आज?
मागितलंच नाही, आत्ताशी का आलो.
इतक्यात आले का?
इतक्यात आलो.
कुठला माल? कादवा म्हणून घ्या.
काजवा माळून.
व्हरायटी कोणती?
ही कौस्तुभ आहे.
क्राफ्टिंग आहे साधी?
नाही, साधी.
ठीक आहे, चालेल चालेल. सेट काय चालू आहे? मंडी काय निघेल का हो?
मंडी वही जाएगा 250 300।
बस मंडी का बरं एवढी डाऊन आहे?
हाँ,
काय कारण त्याचं नेमकं?
सब जगह लोकल आ गया है अब.
लोकल काय असं?
हाँ ना.
ठीक आहे. पुढं काय राहील मंडी? वाढेल का नाही आता?
नहीं, अब बढ़ने वाला चांस नहीं है, अब कम होने वाला चांस है.
ठीक आहे, चालेल चालेल. आज काय मग?
हा हो, karannikhade. अहो नाही ना, अजून आत्ता चालू एवढंच.
इतक्यात आले का?
हा, अरे माने.
व्हरायटी कोणती? अरे मग नवीन चालू आहे का? आवरत आले का?
चार पाच पाचवा सहावा सात थोडासा.
ठीक. किती तारीख लागवड होते? सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑगस्टच्या.
हे रक्षाबंधनच्या लागले.
ठीक आहे.
मी का हा हा थोडं लेट चालू झालं ना.
बऱ्यापैकी चालले मग, चांगले चालले.
मी काय म्हणतो,
ठीक आहे.
बाजार का रिवर्स झाली पण आता?
बाजार रिवर्स होण्याचं कारण व्यापारी म्हणते लोकल माल चालू झाले तिकडे.
कुठली?
बाकीच्या म्हणजे मध्य प्रदेश, शिवपुरी तिकडे जे माल आहे ना लोकल देशी माल, ते चालू झाले.
मी काय म्हणतो, ते काय म्हणते सांग.
बोला आज
300 रुपये मागितलं.
सरलाट दोन्ही पण का? कुठला माल आहे?
जालखेड. जालखेड.
जालखेड. ग्राफ्टिंग आहे का साधा आहे?
जालखेड.
ग्राफ्टिंग. ठीक आहे. ग्राफ्टिंग व्हरायटी कोणती?
योगी 35.
योगी 35. ठीक आहे. ॲव्हरेजला काय फरक पडतो ग्राफ्टिंग आणि साध्यामध्ये?
आवरेजला जास्त आहे ती साधेपेक्षा.
साध्यापेक्षा जास्त भेटतं. म्हणजे सरासरी इकडे जर 1000 भेटत असेल साध्याला तर त्याला किती भेटतं एकरी?
1500.
500 कॅरेटचा फरक पडतो. ठीक आहे, चालेल. चला, किती तारखेची लागवड होते?
या 15 ऑगस्ट.
एकरी किती खर्च येईल तरी त्याला साधारणतः?
एकरी साधारण तरी 1.5 लाख रुपये.
एकरी म्हणजे असा भाव असला तर परवडेबल नाही बोलते पीक.
नाही नाही, त्याला ते लावायला उंडीलाच खर्च आहे, 10 रुपयाला उंडी आहे ते.
50-60 हजार रुपये जवळपास खर्चच आहे. 5-6 हजार जरी हुंडी म्हटली, बाकीचा खर्च वेगळाच.
मग.
ठीक आहे, चालेल चला. तुम्ही म्हणजे तिकडं बुरशीचा प्रॉब्लेम असल्यामुळं करता का ॲव्हरेजसाठी करते खास?
हा, नाही नाही, बुरशीचा प्रॉब्लेम.
बुरशीमुळं खास करते. ठीक आहे, चालेल चला. व्हरायटी योगीच ना? ओके, धन्यवाद दादा. आज सरलट का दिला नाही का माझं?
250 रुपये. हा सर, चांगला माल. चांगला आता हा 225 आहे ना.
हां, हा मागितला आणि हा अजून मागितलंच नाही.
तो नाही मागितला.
काय अपेक्षा आहे आपली?
350 रुपये.
300 350 तरी जायला पाहिजे. मागचा काय होत दिला तो खुडा?
360.
कधी होता? परवा?
नाही, 8 तारखेला.
8 तारखेला होता. ठीक आहे, 4 दिवस झाले बा. चालेल चला. व्हरायटी कोणती? 225 ना?
225 आहे ते. अरे ये नागपंचमीची.
किती तारखेची लागवड आहे? नागपंचमी. ओके, चालेल, धन्यवाद. काय भाव मागितला बोला आज? काय भाव मागितला? इतक्यात आले की 300 पर्यंत.
300 रुपये.
ठीक आहे. व्हरायटी कोणती? योगी अरे मान.
अरे
ठीक. काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे आज?
आता अपेक्षा
कितीतरी 400 पर्यंत तरी जायला पाहिजे.
आहे.
ठीक आहे. अपेक्षाला घाबरू नका हो काका, अपेक्षा तुम्हीच चाला ना. का हो शेठ? हे रईस शेठ पहा बरं, चांगले चांगले माल घेऊन टाकता मस्त पैकी. डायरेक्ट गाड्यावर जात्या गाड्या त्यांच्या. शेठ काय चालू आहे मंडी बोला आजची?
300 रुपये.
बस त्याच्यावरती नाही. काय कारण नेमकं आम्हाला एक कारण सांगा फक्त, काय मंडी कमी होण्याचं कारण सांगा.
लोकल.
लोकल मार्केट चालू झालं असं बाहेरचं, आता वाढेल का नाही मंडी काही? याच्या पुढं नाही राहणार. ठीक आहे, चालेल चला. तर मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता तुम्ही. 2 लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे आणि बाजारभावाची परिस्थिती जवळपास 200 रुपयापासून 250 ते 300 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. बघू अजून मंडीत शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती. आता शेतकरी व्यापारी यायला सुरुवात आहे, बघू अजून सरासरी काय निघते. संध्याकाळचा पण व्हिडिओ बघत चला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला संध्याकाळचा बाजारभाव अपडेट कळत जाईल. दुपारच्या आणि संध्याकाळच्या मध्ये बाजारभावात काय फरक पडतो हे नक्की कळेल मित्रांनो, त्याच्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओ बघत जा. भाऊ कुठला माल आहे काका?
नोरा.
हातनोर. ग्राफ्टिंग आहे साधी?
नाही नाही,
साधी. व्हरायटी कोणती?
भूमिनी.
ओमनी. आणि
अरे मन
अरे मग काय भाव मागितला आज?
मागितलं नाही ना अजून.
अजून मागितलंच नाही. शेठ बोला.
200 रुपया.
200 रुपये काय या मालाचे? या मालाचे 200 आणि याचे?
150 रुपया.
अरे बा, अवघड झालं मग आज. आपली काय अपेक्षा काका, काय भाव जायला पाहिजे?
काय वाटलं पण 300 रुपये नाही, 250.
300 250 जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. या नवीन चालू आहे का?
हा, नवीनच चालू.
किती तारखेच्या लागवडी होत्या?
लागवडीची नाही आता एवढी तारीख लक्षात आता बरेच दिवस.
सप्टेंबर मधले असतील ना कदाचित.
हा, सप्टेंबर.
ठीक आहे, चालेल चला. मागितलं काका आज? मागितलं का?
आता आज काय 300 350 रुपये.
सुपर मालाला?
सुपर माल 300 400 रुपये अशी लेवल.
ठीक आहे, 400 मागितलं का पण आज?
नाही, 400 नाही माहिती, 300 साठ.
300 350 पर्यंत आहे. कुठला माल आहे आपला?
हा, वनच गावचा आहे.
वनसगाव ब्राह्मणगाव. ठीक आहे, चालेल चला. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. काका काय मागितलं आज?
काय नाही, अजून मागे नाही बाबा.
अजून मागितलंच नाही का? काय अपेक्षा आपली, काय काय भाव चालेल?
काय आता आपल्याकडे गंज होती, पण आता गेल्या पावसानं.
पावसाने गेली, बरोबर. ठीक आहे.
व्यापारी नाही राहिले.
मागचा काय भाव दिला तो थोडा मागचा?
300 रुपये.
300 ने. किती दिवसापूर्वी आता?
आता काल परवा.
चालेल चला. आजची तीच रेंज आहे असं वाटते. ओके.
250 300.
यांचं घ्या, इंटरव्ह्यू घ्या.
काय भाव मागितला दादा?
रोजच चालू आहे इंटरव्ह्यू.
बोला ना, काय भाव मागितला आज?
रोजच आमचे इंटरव्ह्यू चालू राहते.
काय भाव मागितला आज?
आज काय मागू राहिले 200, 250-300 रुपये.
250 ते 300 पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
350 पर्यंत देऊ म्हटलं.
3.5 पर्यंत. मागचा काय भाव दिला होता?
मग तो दिला होता 400 रुपये.
400. व्हरायटी कोणती नवीन?
ती अरे माने.
अरे मन आणि ग्राफ्टिंग.
योगी 35. ही ग्राफ्टिंग आहे, ती साधी आहे.
ठीक आहे, चालेल चला. एस केसवाले गेले का? काय भाव मागितलं दादा आज?
मागा ते ना 250 रुपये.
250 रुपयाने मागितलं. आपली काय अपेक्षा दादा, काय भाव जायला पाहिजे?
आपली तर गण 350 रुपये जायला पाहिजे, पण जात नाही ना देव.
जात नाही, मागतेच नाही आज.
हा ना.
शेट काय चालू आहे मंडी बोला?
मंडी काय नाही, मंडी चालू आहे 250 रुपये.
त्याच्यावरती नाही का?
नाही ना, त्याच्यावरती नाही.
अजून किती दिवस चालते तिकडं प्लॉट?
प्लॉट चालतील अजून 15 एक दिवस चालाय पाहिजे.
15 दिवस. 15 म्हणता म्हणता 20-25 दिवस होऊनच जाते.
नाही ना, कांद्याची रोप पहिले लावायला.
गाव कोणतं आपलं?
करंजवन डॅम.
ओके, चालेल चला. घ्या ना, घ्या ना. मीडियम काय भाव मागितलं बोला आज?
मिडियम आज मागानच नाही, आज नाही.
आज मागितलंच नाही.
किती? हा, 130 रुपये मागितलं होतं.
130 रुपये.
130 रुपये.
ठीक आहे, मग आता फोडायला माग झालं ते.
शेवटचाच पुढे ना हा, बस याच्यावर आटोपला.
शेवट आहे का आता? आवरलेच बा जवळपास.
हा, आटोपला.
गाव कोणतं आपलं काका?
पाठवता एवढा तालुका पाठव.
पाठव द्यायचे आहे का? व्हरायटी कोणती होती?
ही अरे म्हणे
अरे मग किती तारखेला लागवड होत्या?
10 ऑगस्ट.
10 ऑगस्ट. बऱ्यापैकी चालले बा जवळपास.
हा, चांगलीच आहे.
चालेल चालेल. लेटमध्ये कसं काय निघाल माल, कसं काय निघाल हा माल याचा, कसं काय निघाला ॲव्हरेजमध्ये?
लेटमध्ये कोणता? हा, नाही, लेटचा ॲव्हरेज कमी आहे. पहिला प्लॉटचा ॲव्हरेज चांगली आहे.
पहिले चांगले होते. ठीक.
जुलैचा ॲव्हरेज चांगला होता, त्याचा ॲव्हरेज कमी नाही.
हां, सरासरी किती निघाल तरी एकरी ॲव्हरेज?
सरासरी पहिले 1000 निघाली करेक्ट पहिल्या एकरी.
हां हां,
आणि हे 500-600 धरायची, जास्त नाही.
निम्म्याला निम्मेच निघाल बा जवळ.
हा, निम्म्याला निम्मेच.
चालेल चला, ठीक आहे, धन्यवाद दादा.
300 रुपये.
300 रुपयांनी. व्हरायटी कोणती?
ती अरे माने हे बघ, हे व्यापारी गेले पाहिजे, व्यापारी नेहमीच मागितला होता.
अरे मग कालूबाई का?
हा,
ठीक आहे, चालेल चला. आपली काय अपेक्षा दादा, काय भाव जायला पाहिजे?
350 गेला तरीच बरं होईल आज. मग काय आता परिस्थिती
किती तारखेची लागवड होते?
ही आहे ना, 21 तारखेची आहे, ऑगस्ट.
21 सप्टेंबर ऑगस्टच्या. ठीक, लेट चालू झालं का?
लेट चालू झालं ना, थंडी होती.
ठीक, चालेल. नंतरचा माल कसं काय निघू राहिले ॲव्हरेजमध्ये?
म्हणजे बऱ्याच दिवसात चालू आहे.
हा ना,
हा, ॲव्हरेज असेल म्हणा 30-40 कॅरेट, 30-40 कॅरेट एवढेच. भावाला परवडत नाही ना ते, खुडायला परवडत नाही.
दर खोड्याला का? हा ना, ठीक आहे. थंडीमुळे अजून लेट होतील बा.
अजून आता चौथ्या दिवशी कुडा घेतला आम्ही तरी खडक होत सर.
गाव कोणतं आपलं? ओके, धन्यवाद. किती दादा शाहू इतक्यात आले का?
आत्ताशी का आलोय. हा, विंचूरचा.
कुठला माल? विंचूर. हा बरोबर, चांगला चालू आहे भाऊ माल.
हा, माल चालू आहे.
व ॲव्हरेज निघते का लेटमध्ये?
लेटमध्ये निघत ना, भरपूर आवरेज निघत.
किती तरी किती निघू राहिले एकरी?
आता हे बिग्यातच लावेले.
हां.
54 कॅरेट निघेल.
पुढ्याला चांगले निघते हो. किती दिवशी खोडा घ्यायचा?
तिसऱ्या दिवशी. थंडीच्या मानात.
तिसऱ्या दिवशी. तरी चांगले आहे ना बिगेच्या मानाने.
थंडी इतकी भरपूर आहे ना, बिघ्याला कमी होईल.
हां हां ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे आजची?
पाहू आता मार्केट काय सर.
त्या दिवशी काय भाव दिला होता?
त्या दिवशी 550 आणि तो 425.
ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद.
मागच नाही राहिले.
आज मागितलंच नाही. काय अपेक्षा आहे आपली?
ते बाबा आमचे काय व्हिडिओ.
मग तुम्ही याल ना, बोला. काय रेटने जायला पाहिजे आज? 250 तरी जायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, चालेल. आवरत आले प्लॉट. गाव कोणतं आपलं?
शिंद शिंद.
एक, दो, तीन.
सेठजी नमस्कार.
नमस्ते सर.
काय चालू आहे आजची मंडी परिस्थिती काय?
बढ़िया मंडी 300 चल रही है आज. 250.
300 रुपये.
बाई 250, 300.
और मीडियम वाला?
मीडियम को 200, 150 चल रही है।
सरासरी 200, 250 जी.
बस बस.
ठीक है, इससे बढ़िया जाएंगे कि नहीं अभी मंडी?
नहीं, अब नहीं बढ़ेगा.
नहीं जाएंगे?
हम भी भागने वाले हैं, बस कल या परसों यहाँ से।
हाँ ना, ठीक है, चलेगा. ये इधर माल कौन लेगा फिर?
कितना गाले, क्या नाम है?
काय भाव दिला दादा?
200 रुपये.
200 रुपये. कुठला माल आहे?
शिंदवड.
शिंदवडचा. ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती अशी, जवळपास 200 रुपयापासून, 150 रुपयापासून तर 250 ते 300 रुपयेपर्यंतचा हायेस्ट बाजारभाव चालू आहे आता सध्या पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये 20 किलोसाठीचे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करून जा मित्रांनो. धन्यवाद.